परभणी येथे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्यांविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याबाबतचे बाळापूरचे तहसीलदार यांना निंबा अंदुरामधील सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. परभणी येथे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली या प्रकरणी दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. निष्पाप विद्यार्थ्यांचा बळी गेला या घडलेल्या घटनेचा निषेध सुद्धा नोंदविण्यात आलाय. दलित वस्तीवर चालू असलेले लॉम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबविण्यात यावे असे सुद्धा निवेदनात नमूद केलंय. यावेळी निवेदन देतेवेळी जनसेवक अनिरुद्ध देशमुख, इंदुबाई वानखडे, जीवन परघोरमोर, कैलास शिरसाट यांच्यासह निंबा अंदुरा सर्कलमधील सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती आई सावित्रीबाई फुले या सर्व महान मानवांच्या चरणी कोटी कोटी अभिवादन करतो, नतमस्तक होतो. परभणीमध्ये जे काही अमानुष अत्याचाराचा बळी आमचा LLBचा विद्यार्थी
सोमनाथ सूर्यवंशी.
सोमनाथचा त्या ठिकाणी जो काही मृत्यू झाला त्याच्या निषेधार्थ आज बाळापूर तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी या तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार वैभवजी फरकाळे साहेब यांना निवेदन देण्यात आलं. खरं म्हणजे परभणीत जे घटना घडली, संविधानाची जे विटंबना झाली, त्या विटंबनेच्या निषेधार्थ जो विद्यार्थी घरात अभ्यास करत होता, त्याच्या खोलीत अभ्यास करत होता, त्याला अमानुषपणे उचलण्यात आलं आणि 8 दिवस त्याला कोठडीत ठेवण्यात आलं आणि त्या कोठडीमध्ये त्याची प्राणज्योत मावळली. असा एक अत्याचार या MAHARASHTRA च्या पोलीस प्रशासनानं केला असं म्हटलं तर मला असं वाटते चुकीचं होणार नाही. आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून या शासनाला इशारा देतो की आपण त्याचे दोषी शोधून त्यांना जर सजा लावली नाही तर मी मायच्या दुधाची शपथ घेऊन सांगतो, या संविधानासाठी आमचे प्राण जरी गेले तरी आम्ही या ठिकाणी थांबणार नाही.
त्याच्या आईचा आक्रोश बातम्यावर ज्यावेळेस मी बघितला, त्याच्या भावाचा आक्रोश त्या बातम्याच्या माध्यमातून मी बघितला, खरोखर अंगाला शहारे येतील अशी ती घटना आहे. म्हणून यापुढे असा कोणता निष्पाप बळी गेला नाही पाहिजे, माझा विद्यार्थी कोणी जीवाने गेला नाही पाहिजे. अरे मागच्या वर्षी मावशी या सरकारमध्ये आपले वारकऱ्यांवर यांनी अन्याय केले, या अन्यायाची पराकाष्ठा यांनी केली, परंतु दुर्दैव म्हणावं या MAHARASHTRA चं, शाहू फुले आंबेडकरांचा हा MAHARASHTRA, परंतु या ठिकाणी ज्या माणसाने संविधान लिहिलं, जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्याची विटंबना जर कोणी करेल तर त्याला आम्ही जीवानं सोडणार नाही, असा इशारा सुद्धा आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून देतो. मी या ठिकाणी या पोलीस प्रशासनाचा निषेध करतो, या सरकारचा निषेध करतो आणि एका महिन्याच्या आत जर त्यांनी या दोषींना पकडून त्यांना सजा दिली नाही तर या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असं या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद. जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.